कल्याण शेट्टी.
दोनशे पन्नास विधानसभा क्षेत्र अक्कलकोटमध्ये खूपच सुंदर असे निकाल निघाले, ज्या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके विद्यमान आमदार सचिन दादा कल्याणशेट्टी पुन्हा एकदा या भव्य दिव्य अशा विधानसभा क्षेत्राचे आमदार झाले आणि त्यांच्या विजयाचा जल्लोष अक्कलकोटपासून ते सोलापूरपर्यंत, मग नंतर मुंबईपर्यंत जे खूपच सुंदररित्या चालू आहे. आमच्या लिंबी चिंचोळी गावातील सरपंच व त्यांचे सर्व सवंगडी त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांनी स्वतः विद्यमान आमदार सचिनदादा कल्याणशेट्टींशी भेट घेतली व त्यांचा जे अभिनंदन केलं व त्यानंतर पूर्ण गावामध्ये एक भव्य दिव्य अशी रॅली निघाली. तुम्ही बघू शकता प्रचंड प्रमाणात जे आहे गर्दी या रॅलीमध्ये होती, ज्या ठिकाणी जोरजोरात जे आहे घोषणाबाजी करण्यात आली, सचिनदादा कल्याणशेट्टीचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर गावातील मध्यस्थानी म्हणजेच आमच्या ग्रामदैवत श्री जगद्गुरू रेवणसिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरासमोर एकदम भन्नाट अशी आतिषबाजी करण्यात आली, ज्या ठिकाणी गावातील सर्व भाजपचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते उप-, उपस्थित होते व त्यानंतर जे आहे गावापासून सरळ कलशेट्टी गल्लीपर्यंत जे आहे ही भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली आणि त्यानंतर जे आहे आपण या सर्व कार्यकर्त्यांचे जे एक सुंदर असे इंटरव्ह्यू घेतले.
आपल्या लिंबी चिंचोळी गावामध्ये या ठिकाणी अक्कलकोट दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा क्षेत्राचे दुसऱ्या टर्ममध्ये झालेले सलग दुसऱ्यांदा जिंकून आलेले आमदार सचिन दादा कल्याणशेट्टी यांचं जे आहे विजयाचा जल्लोष खूपच सुंदररित्या या ठिकाणी करण्यात येत आहे. पूर्ण लिंबी चिंचोळी गाव या ठिकाणी भगवामय झालेला आहे आणि लिंबी चिंचोळी गावाने जे अठ्ठावन्न मतांचं जे या ठिकाणी लीड सचिन दादा कल्याणशेट्टींना दिलेलं आहे, जसं खासदारकीला दिलं तसं आमदारकीला सुद्धा दिलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता लिंबी चिंचोळी गावातील सर्व आबालवृद्ध या ठिकाणी आलेले आहेत आणि या जल्लोषमध्ये सामील झालेले आहेत. तर आता या पूर्ण निवडणुकीसाठी ज्यांनी मेहनत घेतली त्या सर्व लोकांशी आपण बोलणार आहोत. तर सरपंच साहेब पुढे या, ए जागा सोडा. हा, तर सर्वात अगोदर तुम्हाला सर्वांना जे कॉंग्रॅच्युलेशन, खूपच सुंदररित्या जे आहे ऐतिहासिक विजय या ठिकाणी जे सचिन दादा कल्याणशेट्टींचा झालेला आहे. अक्कलकोट विधानसभा क्षेत्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत एवढा मोठा विजय जे कुठंच झालेला आपण बघितलेला नाहीये. तर ह्या ऐतिहासिक विजयाचा श्रेय कोणाला देऊ इच्छिता तुम्ही?
लाडकी बहीण योजना. तर पूर्ण ग्राउंडवर कशा प्रकारे पूर्ण असं तुम्ही काम केलं होतं ज्यामुळं हे पूर्ण जे आहे तुम्ही पसरवू शकला लोकांमध्ये आणि कसं लोकांकडनं रिझल्ट भेटला तुम्हाला?
त्यांनी पाणी तर आमदार पाणी आणले आम्हाला आम्हाला प्यायसाठी आणि लाडकी बहीण योजना आहे आणि भरपूर विकास, गावातले भरपूर विकास आम्ही केलेला आहे.
हां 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 तरी देखील हा नाही, ह्यांना विचारतोय साहेबांना, खूप सारे जे आरोप सचिन दादावर लावत होते, एवढे खोके वाटले तेवढे खोके वाटले, हे खोक्यांचा परिणाम आहे का खरंच कोणत्या योजनांचा परिणाम आहे?
आहे.
कसं असतंय, काही सुचलं नाही तर आरोप सुचतंय.
हा
जो चांगला माणूस असतो त्याच्यावरच आरोप होत असतंय.
हा
चांगला माणूस असला की आरोप हे शंभर टक्के. समोरच्याला विकासाच्या मुद्द्यावर बोलायला काय नव्हते म्हणून आरोप सुरू केले. यांनी म्हणतात मागील पाच वर्षात, मागील अडीच वर्षात सचिनांनी एवढं कमवलं तेवढं कमवलं, मागील तीस वर्षात साहेब तुम्ही काय केलं? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जर जनतेला देऊ इच्छिते असले, जर तुम्ही जनतेला दिले असते तर तुम्हाला आज अक्कलकोट तालुक्याच्या प्रत्येक गावातून लीड भेटलं.
हा
माझ्या माहितीप्रमाणे सांगतो, अक्कलकोट गावाच्या अक्कलकोट तालुक्यातील एकही गाव असं नाहीये जिथं काँग्रेसने लीड दिलंय, असं एकही गाव आमच्या नजरेत नाही.
नाही नाही.
दरवर्षी उन्हाळ्यात जी वनवन लिंबी चिंचोळीच्या जनतेना पाण्यासाठी करायला लागत असते ती वनवन या वर्षी करायला लागायची नाही. का तर रामपूरचा तलाव, हाणमगावचा तलाव, खालचा तलाव असे सगळे प्रकारचे तलाव जे जे आपल्या भागात आहे ते उजनीच्या ज्या एकरूप उपसा सिंचन कालवा योजनेच्या माध्यमातून त्यांनी पाणी भरून दिलं आम्हाला.
हम्म
वेळेनुसार पर्जन्यमान कमी असणं असून सुद्धा आम्हाला यावर्षी पाणी भेटलं. हे सचिनदादांच्याच मध्ये धमक होती आणि त्यांनीच त्यांच्या पाच वर्षाच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये त्यांनी करून दाखवलं. साधा एका ग्रामपंचायतमधून पाच हजार रुपयाची निधी काढायची म्हणल्यावर दहा कागद द्यायला लागतात, हे सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर आहे,
दहा कागद द्यायला लागतात विधिमंडळातून, मंत्रिमंडळातून, विविध स्तरातून. एवढं मोठ्या प्रमाणात निधी आणून तालुक्याचा विकास करणं हे काय साध्या माणसाचं काम नाही, सोपा माणसाचं काम नाही.
सोपं काम नाही, बरोबर आहे.
याच्यासाठी खूप काही लागतं, याच्यासाठी हजारो जणांच्या पाया पडायला लागतात. जे आमच्या आमदारांनी जे लोकात मिसळून त्यांनी काम केलेलं आहे त्यासाठी यंदा आमदार टू पॉईंट झिरो पर्व दुसरा म्हणून मागील वर्षी छत्तीस हजार लीड होती. यावेळेस साहेब तुम्हाला माहिती आहे पन्नास हजार एकशे एक्केचाळीस मतांनी आम्ही पुनश्च दादांना निवडून देऊन त्यांना मंत्रिपदाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे.
तर आज तिथं थांबा, तर आता एवढी लीड भेटली आहे गावाकडनं सचिन दादांना,
हा हा
तर पुढील पाच वर्षात अपेक्षा काय असणार आहेत लिंबी चिंचोळी गावाच्या दादांकडनं?
आधी मागील पाच वर्षाचं मी बोलतो.
हा
लिंबी चिंचोळी गावात फक्त कागदावर काम होत होते, फक्त कागदावर काम, निधी घेत होते, सगळं दाखवायचं हे झाले ते झाले ते झाले हे झालंय. पण या मागील पाच वर्षात सुशीलजी माळीने जे काम केलेलं आहे ते स्थानिक विकासाच्या मुद्द्यावरून लिंबी चिंचोळीच्या जनतेने भाजपला बहुमत दिलेलं आहे. यापुढं पाच वर्ष आमदार काय काम करणार, यापुढे जेवढं काही सरपंचाचा कार्यकाळ आहे याचं काय काम करणार याची ब्ल्यू प्रिंट आमची तयारी आहे. लिंबी चिंचोळी तीन पानंद रस्ते, दोन इतर छोटे रस्ते, या छोट्या रस्त्याच्या सरपंच यांच्या ग्रामपंचायत लिंबी चिंचोळीच्या माध्यमातून आम्ही शिफारस केलेली आहे. सचिन दादांनी त्यांना ग्रीन सिग्नल देऊन ती रस्ते पूर्ण करून गावचा सर्वांगीण विकास कसा होईल या बाबतीत सचिन दादांनी सरपंच साहेबांसोबत सविस्तर चर्चा करून गावच्या विकासाला काही कमी पडलं तरी आमदार तुमच्या पाठीमागे हे आश्वासन देऊन आम्हाला आता आमच्या गावात पाठवलेलं आहे. त्या सचिन दादांचा आशीर्वाद, आमदाराचा आशीर्वाद घेऊन आम्ही जनतेचा आशीर्वाद घ्यायला आज विजय निश्चित झाल्यानंतर आम्ही भेटायला आलेलो आहे.
तर आपल्या गावाचं तुम्हारे साथ आहे. तर आपल्या चिंचोळी गावाचा पाणीचा प्रश्न मिटलेला आहे, रस्त्यांचा प्रश्न मिटलेला आहे. आता लिंबी चिंचोळी गावात राहिले ते सर्वात मोठा प्रश्न म्हणजे बसांचा प्रश्न. आपल्या गावामध्ये अनेक दशकापासून ते काँग्रेस असू दे किंवा भाजपची पण सत्ता होती तेव्हा सुद्धा आपल्या गावाला बसची सुविधा अवेलेबल नाही आहे. तर ह्याच्याकरिता काय काम होईल का?
बस बसचा प्रश्न खरोखर मोठा प्रश्न आहे.
खूप मोठा प्रश्न आहे आपल्या गावाकरिता.
मी पण महाविद्यालयाला होतो, आमच्या सहकारी सहकारी आपण महाविद्यालयात जात असताना बसेसचा प्रश्न होता.
हा, आम्ही आम्ही सगळेजणच आम्ही पाच किलोमीटर वळसंगवरनं चालत आलोय. हां, बरोबर.
तुम्ही लवकरात लवकर ते जे काही महाविद्यालयाला जाणार आहे तेवढ्या लोकांनी कळवा, कुठली बस थांबत नाही, थांबते याचा टायमिंगनुसार जर आम्हाला कळवलं तर सरपंच साहेब स्वतःच्या माध्यमातून अक्कलकोट महामंडळाला शिफारसपत्र देतील, त्याप्रमाणे त्या बसेसचा कार्यक्रम आम्ही करू वेळेवर.
म्हणजे आश्वासन नसायला पाहिजे, काम व्हायला पाहिजे.
यात इतके दिवस फक्त काम करून दाखवलं मी, म्हणून आम्हाला लीड भेटलंय.
हां, बरोबर आहे, बरोबर
आश्वासन दिलं असतं ना आम्हाला लिंबी चिंचोळीत काय काय तुम्हाला माहिती आहे, आमच्या सोबत फिरणाऱ्यांना फोनवर धमकी येते.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे की येतेच की,
हे उग ह्यानी सांगते तिने सांगते म्हणून नाही, कामाच्या जोरावर आम्हाला लीड भेटलंय आणि याच्या पुढेही भेटत जाणार, भेटत राहणार.
बरोबर आहे.
आणि ज्यांना ज्याची
सचिन दादाला काय बोलू इच्छिता तुम्ही या मेसेजच्या माध्यमातून शेवटला?
मेसेजच्या माध्यमातून सचिन दादाला बोलू इच्छितो, आपल्या तालुक्याला एक वेगळी separate M I D C दोन तालुक्यामध्ये जर तुम्ही मंजूर केले, इथले युवकांना इथंच रोजगार भेटेल. त्या व्यतिरिक्त सोलारचे प्रोजेक्ट आणि पॉवर ग्रीडच्या प्रोजेक्टमुळे जास्त प्रमाणात इकडे उष्णता वाढत आहे, त्यामुळे जैवविविधता केंद्र पार्क असो, प्रत्येक गावात तीन तीन चार चार एकर मैदान असतो, आपलं काय म्हणतात गार्डन असो, जैवविविधता केंद्र असो, अशा प्रमाणात त्यांनी झाडे जास्तीत जास्त लावून पाणी आणण्याचं काम केले, झाडं लावायचं काम करून त्यांनी तालुका अक्कलकोट आणि दक्षिणला हरित क्रांती करावं असं मी त्यांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो.
तर धन्यवाद. खूपच सुंदररित्या या ठिकाणी सर्वांनी जे आहे मत मांडले. बोला साहेब.
ज्या लोकांनी सांगत होते आमच्या पोरांना पैसे दिले, आमच्या पोराला एकाला पैसे दिले नाही, तर आमचे कार्यकर्ते निष्ठावंत आहेत.
हां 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 हां
जे चमचे तिकडे इकडे फिरतात ना, असं आमचे कार्यकर्ते नाहीत.
नाही.
आमचे कार्यकर्ते निष्ठावंत.
अजून काय बोलायचं का कोणाला?
जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा बादशाह पाटील की जय.
विजय असो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बहुत ही ब, बहुत ही बढ़िया तरीके से जो है यहाँ पर पूरा लिंबी चिंचोली गांव में जल्लोष चल रहा है. अपने को भी पूरा भगवा करके छोड़े लड़के लोग. तो चलो देखेंगे अभी पाँच साल जो है और एक बार चांस दिया गया है यहाँ पर सचिन दादा कल्याणशेट्टी जी को, और अभी देखेंगे किस प्रकार से जो है वो इन पाँच सालों का जो इस्तेमाल करते हैं, विकास कामों के लिए करते हैं या फिर किस लिए करते हैं. चलिए हम हैं ही क्वेश्चन पूछने के लिए, उन्हें सवाल पूछने के लिए. तो फिर तब तक के लिए अलविदा, मिलेंगे फिर से ऐसे ही किसी जल्लोष में. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तर आता आपण आपले गावचे माजी सरपंच श्रीमंत काका किवडशेट्टी यांच्या घरी आलेलो आहोत. तर श्रीमंत काका, कसं होतं पूर्ण निवडणुकीचं पूर्ण वातावरण आज गावामध्ये?
निव आज वातावरण एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि
हां, तुम्हाला तुम्हाला अपेक्षा होती का एवढ्या जास्त लीडनी येतील?
एवढा अपेक्षा नव्हता मला.
हां
सचिन दादा तेवढंच गेल्या वेळेपेक्षा कमी म्हणजे दहावीस हजार येईल असं वाटलं होतं.
हां
हे लाडकी बहीण योजनेच्या त्याने त्यांचंच हे लाभलेलं आहे.
हां लाडकी बहीण योजनेचंच
लाडकी बहीण योजनेमुळे त्यांचंच लाभ होऊन यांना एक्कावन्न हजार मतांनी सचिन दादा निवडून आले.
एक शुभ आकडा एकावन्न म्हणजे.
शुभ आकडा एक्कावन्न हजारनं आलेला आहे.
तुम्हाला काय वाटतंय की पाणीदार आमदारामुळं पण काय फरक पडलाय का?
पाणीदार आमदारामुळे बी फरक पडले. शेतकऱ्याच्या हित डोळ्यासमोर ठेवून सचिन दादांनी काम केलं आहे.
हां, म्हणजे पूर्ण गाव कधी अक्कलकोट विधानसभा क्षेत्रामध्ये एवढं मोठं विजय कोणाला भेटलं होतं का इतिहासामध्ये?
नाही नाही एवढं एक्कावन्न हजारनी कोण आजपर्यंत मा माझ्या ह्याच्यात तरी आलं नाही कोण. हां, नाही आलं.
आत्तापर्यंत तरी कोणी आलं नाही.
तेवढं गेल्या वेळेला पस्तीस हजार होतं, ह्या वेळेला एक्कावन्न हजारनी आलेलं आहे.
हां
शेतकऱ्याचं हित डोळ्यासमोर ठेवून सचिन दादांनी काम केलं आणि तालुक्याचा विकास, सर्वांगीण विकास केला आहे त्यांनी.
हां
पंचवीस तीस वर्षापासून त्यांचा विकास झाला नव्हता. तो विकासामुळं आणि लाडकी बहीण योजनेमुळं, लाडकी बहीण योजनेचं त्यांचंच हे त्यांना लाभलेलं आहे.
तर अजून एक विचारायचं होतं, पूर्ण गावांमध्ये एका पण गावाला काँग्रेसने जे लीड दिलेली नाही आपल्या पूर्ण जिल्ह्या पूर्ण मतदारसंघामध्ये, ह्याच्या मागचं कारण काय असू शकते?
तालुक्यात मतदारसंघ
कुठं काँग्रेस कमी पडली तुमच्या हिशोबाने?
कुठं काँग्रेस कमी पडलं म्हणजे लाडकी बहीण योजनेचं सर्व काय
प्रचार झाला. हां हां
प्रचार झाला. त्या लाडकी बहीण योजनेमुळं सर्वांनी त्यांचं ते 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 काय लाडकी बहीण योजनेचं पैसे दिलेत, त्यामुळं त्यांनी ते शंभर टक्के त्यांनी मतदान केलेत बाया सगळं.
हां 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 मग अजून हां हम्म
त्यासाठी मतदान वाढलेलं आहे. वाढून ते सगळं फायदा ह्यांना दादांना झाला, भाजपलाच झालेला आहे.
झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर परत पाणीचं पण एक मत मुद्दा होता.
पाणीचं पण होतं आहे, पाणी आणि आमच्या हा पाझर तलावात दोन वर्षापासून चिवणी प्यायला पाणी नव्हतं.
हां.
त्यांनी रामपूर तलाव, हणमगाव तलावाला जे काय पाणी सोडलं, त्यामुळं शेतकऱ्याचं हित डोळ्यासमोर त्यांनी हित डोळ्यासमोर ठेवून.
तर या पूर्ण विजयामागचं जे कारण आहे, काही लोक महेशदादा बिराजदारांना देत आहेत, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हे आमचं दक्षिण तालुका काय मतदारसंघ आहे, बोरामणी गट, कुंभारी गट आणि वळसंग गट.
हां हां हां
ह्याच्यात महेशदादाने महेशदादाचा सिंहाचा वाटा आहे.
हां
महेशदादामुळे हे लीड दिलेले त्यांनी.
हां
हां, महेशदादा आजपर्यंत राजकारण करत करत समाजकारण केलेलं आहे त्यांनी. कुठल्याही त्यांना पद नसलं तरी त्यांनी समाजकारण चांगल्या प्रकारे सगळ्या सगळ्या गावात त्यांनी भेदभाव न ठेवता सगळं समाजकार्य केलं आहे.
हं.
त्यासाठी हे महेशदादाचं नाव हे झालं आणि महेशदादामुळंच महेशदादामुळंच हे आमच्या दक्षिण तालुका पंधरा सोळा हजार लीड दिलं.
महेश हां आणि महेशदादा बिराजदारांचं भविष्य काय सांगता तुम्ही? म्हणजे पुढं त्यांचं काय, त्यांना
पुढं त्यांचं भविष्य त्यांनी कुठेही उभं राहत्या त्यांनी जिल्हा परिषद सदस्य होणार पुढच्या वेळेला, सदस्य होणार, नक्की होणार.
जिल्हा परिषद सदस्य होणार?
अपक्ष उभा राहिला तरी त्यांनी महेशदादा निवडून येणार, ही काळा दगडावरची रेघ आहे.
हां, कारण मी जेवढे पण गाव फिरलो सगळे लोक म्हणत होते महेशदादा आमच्यासाठी देव माणूस आहे.
हां, महेशदादा ह्या तरुण युवकाचे हृदय सम्राट आहे.
हां,
हां, तरुण युवकासाठी त्याने फार झटलेला आहे आणि तरुण युवकांचं युवकांना त्यांचं महेशदादाचं आपुलकी फार आहे.
दक्षिण जिल्ह्यामध्ये. हां,
कुठलंही पद नसताना त्यांनी समाजकारण करून हे सगळं त्यांनी कमवलं लोकांना.
म्हणजे तुमच्या मते महेशदादा बिराजदार कोणत्या पण प- पक्षाला थांबू दे, कोणत्या पण क- पदासाठी थांबू दे, त्यांनी जिंकून येणारच
हां, त्यांनी अपक्ष अपक्ष उभारला तरी बी महेशदादा निवडून येणार जिल्हा परिषदसाठी.
जिल्हा परिषदसाठी. निवडणुका कधी होतील तुमच्या हिशोबाने जिल्हा परिषदचा? अजून किती वेळ आहे?
आता पुढच्या वेळेला होतील किती किती अजून किती दिवस
तर धन्यवाद काका, खूपच सुंदररित्या तुम्ही या ठिकाणी पूर्ण बोललात आणि जल्लोष पण खूप सुंदर झाले गावामध्ये.
जल्लोष झाला की सगळ्यांना आनंद झालेला नाही, त्यासाठी जल्लोष केले सगळेजण.
हां, म्हणजे अनएक्सपेक्टेड जल्लोष, म्हणजे कोणाला एवढं वाटलं नव्हतं एवढं जास्त जे आनंद लोकांना या ठिकाणी भेटला.
हां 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 एवढं तेवढंच दहा पंधरा हजार येईल असं वाटलं होतं, परंतु फार मोठ्या मताधिक्याने मै सचिन दादा निवडून आले. एकावन्न हजार म्हणजे काय हे काय हे नाही.
हे खेळ नाही आहे,
आजपर्यंत अक्कलकोट तालुक्यात एकावन्न हजार कोण आलंच नाही. सतरा अठरा हजारच्या पुढे घ्या कोण निवडून आलंच नाही. आणि गेल्या वेळेला दादाच पस्तीस हजार आलं तर ह्या वेळेला वाटलं नव्हतं की दहा पंधरा हजार येईल असं वाटलं होतं, परंतु एकावन्न हजारनं त्यांनी निवडून आले.
म्हणजे घासून नाही ठासून आलेत.
दास.
तर धन्यवाद, खूपच सुंदररित्या तुम्ही या ठिकाणी आपले मत मांडलात आणि एवढ्या रात्रीसुद्धा तुम्ही आम्हाला या ठिकाणी पूर्ण इंटरव्ह्यू दिलात. खूप खूप धन्यवाद.